हाय, हॅलो, नमस्कार. Khatpatiचा आर जे प्रशांत तुमच्यासोबत आहे आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की S N A trends या खास इव्हेंट अ, यांचा आज खास फॅशन शो इथे अरेंज करण्यात आलेला आहे आणि त्यानिमित्तानं आजच आपल्याला माहिती आहे की गिफ्टिंग पार्टनर नक्कीच एखाद्या प्रत्येक कार्यक्रमाला लागतोच. सो गिफ्टिंग पार्टनर म्हणून आज स्नेहा मॅम आपल्यासोबत आहेत. सो आजच्या कार्यक्रमाचं गिफ्टिंग पार्टनर तुम्ही आहात मॅम. तुम्हाला काय असं वाटलं की याच शोला तुम्ही अ, तुमच्या खास स्नेह सारीजचाच गिफ्टिंग केलं पाहिजे?
अ, एकतर हा महिलांसाठीचा फॅशन शो आहे. अलॉंग विथ that हा एका सोशल कॉजसाठी होत आहे, जिथे कॅन्सर अवेअरनेस आणि थॅलेसेमिया अवेअरनेस क्रिएशन होणार आहे. सो I think ही एक मोठी अपॉर्च्युनिटी होती to create the awareness and reach out to more people. आणि त्याचबरोबर आमचा हा स्नेह सारीज हा नवीन ब्रँड लॉन्च झालेला आहे. सो सारीज म्हणलं की महिला आणि त्यांची आवड फॉर हां साडी हा आवडता विषय असल्यामुळे I think आम्ही हे इव्हेंट चूज केलं आणि we are very happy and grateful that we are part of this as a gifting partner आणि खूप छान वाटतं आहे. आमचा लोगो इथे आहे, सो तो लोगो.
येस, आणि अ, मला याच्यानंतर तुम्हाला असं देखील विचारायला आवडेल. सो आता एकंदरीत संपूर्ण काही अ, तुम्ही इथं आलेले आहेत आणि सगळं काही पाहताय. सो काय एक्साइटमेंट वगैरे सगळ्यांचे बघून काय वाटतं की खरंच आपलं अ, याच्यासोबत आपण हे गिफ्टिंग पार्टनर केलं आहे, सो सॅटिस्फाय आहात?
येस येस इथे खूप छान सगळ्या महिला तयार झाल्यात, खूप सुंदर दिसतात आणि सगळ्यांनी ॲक्च्युली नऊवारी नेसली. सो साडीचं अ, साडीचं प्रेम दिसतंय, म्हणजे त्यांना आवडणाऱ्या साडी असं प्रेम दिसतंय. सो I think म्हणून this is the right choice for Sneh.
Okay, तर मग आता आम्हाला जर अ, ज्या ज्या काही प्रेक्षक आहेत, लेडीज आहेत, त्यांना जर तुमच्याकडे जर साडी परचेस करायची असतील तर त्या काय ऑप्शन आहे आपल्याला तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी?
सो स्नेह सारीजचं ऑनलाईन स्टोअर आहे आपलं. इंस्टाग्रामवर Sneh S N E double H underscore two nine one eight हे पेज आहे, ते फॉलो करा. त्यावर रेग्युलर अपडेट्स येत असतात, जिथे की तुम्हाला लेटेस्ट कलेक्शन आणि नवीन नवीन वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या पाहायला मिळतील आणि ज्या की व्हेरी अफोर्डेबल रेंजमध्ये आहेत सगळ्यांसाठी. So do visit and follow our page.
Thank you so much.